तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने कोकणातला पदार्थ आंबावडी बघणार आहोत. अगदी पहिल्यांदाच जरी हा तुम्ही बनवायला घेतला तरी अगदी स्टेप बाय स्टेप तुम्ही तयार करू शकता. तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तरीही आंबावडी घरामध्ये तयार करू शकता. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी गाभेदार रसरशीत आंबावडी तुम्ही तयार करू शकता. अगदी वर्षभरासाठीही तुम्ही स्टोअर करू शकता. तर ही तुम्हाला रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया.
आंबट गोड चटपटीत असा हा आम पापड बनवण्यासाठी मी इथे चार किलो एवढे आंबे घेतलेले आहेत. हापूस आंबा मी इथे यूज केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कोणताही आंबा यूज केला तरी चालेल, पण शक्यतो ज्याचा गर घट्टसर निघतो असा आंबा तुम्ही यूज करा. तर हे आंबे आहेत ते मार्केटमधून विकत घेताना अगदी डाग न पडलेले आपल्याला विकत घ्यायचे आहेत. तर हे सगळे आंबे आहेत ते स्वच्छपणे पाण्याने धुवून घ्यायचे. वरती पावडर लावलेली असते त्याच्यामुळे हे पूर्णपणे धुवून घेणं गरजेचं आहे.
चार किलो आंब्यांपासून आपण किती आमपापड तयार करायचा आणि तो कसा तयार करायचा हे सगळं मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्या आम पापडचा आपण पल्प काढून घेणार आहे. तर पल्प काढताना तुम्ही तुमच्या सोयीनुसार कसाही तो काढला तरी चालेल. मी ह्या पद्धतीने फोडी कट करून घेतलेल्या आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने असा हा पल्प मी काढून घेणार आहे. तुम्ही सालण्याच्या साहाय्याने अगोदर ह्याची सालं काढून घ्या आणि सुरीच्या साहाय्याने छोट्या छोट्या पीसमध्ये जरी कट करून घेतलात आंबा तरी चालेल. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी अगदी चमच्याच्या साहाय्याने ह्या सालीची पूर्णपणे पल्प काढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आंब्याचा गर हा काढून घेऊ शकता.
आंब्याच्या सालीचा
आणि कुईचा पूर्णपणे गर हा बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण अगदी मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण अगदी काढलेलं आहे. आंब्याचा गर हा आपण एका साईडला काढलेला आहे आणि साली आणि त्या आंब्याची कुई असते ते आपण एका साईडला काढलेलं आहे. आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरचं भांडं तुम्ही मोठं छोटं कोणतंही घेऊ शकता. मी इथं मोठ्या भांड्याचा वापर केलेला आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये अगदी जास्त प्रमाणामध्ये हे सगळं बारीक होतं. तर हे बघा, हे व्यवस्थित असं आपण बारीक करून घेणार आहोत. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. अजिबात गाठी ठेवायच्या नाहीत किंवा आंब्याचे छोटे छोटे तुकडे राहतात ते पण आपल्याला ठेवायचं नाही. तर हे पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कलरही अगदी ह्याचा खूप छान असा दिसत आहे आणि व्यवस्थित आपण हे पूर्णपणे बारीक केलेलं आहे. बारीक करून घेताना भांडं हे कोरडं असावं, अजिबात पाण्याचा अंश इथे लागला नाही पाहिजे. तर हे आम पापड बनवण्यासाठी अगदी रेसिपी सोपी आहे. तुम्ही जर स्टेप बाय स्टेप फॉलो केली तर जास्त वेळ लागत नाही आणि अजिबात अवघड अशी ही रेसिपी नाही, अगदी सहज तयार कोणीही तयार करू शकतं अशी ही रेसिपी आहे. तर हा बघा पल्प आपला काढून तयार झालेला आहे. आता हा आपण गॅसवरती ठेवूया. ज्या भांड्यामध्ये तुम्ही गरम करणार आहात अगदी त्याच भांड्यामध्ये पल्प काढून घ्या. तर हे बघा मस्त आपण अगदी गॅसवरती ठेवून एक पाच ते सहा मिनिटांसाठी आपण हे हलवून घेणार आहोत. अगदी गॅसवरती जसं जसा हा पल्प आहे तो गरम झाला की ह्याचा कलरही अगदी चेंज होतो. तुम्ही बघू शकता छान असं येल्लो कलरमध्ये आपण इथं पल्प हा दिसत आहे. अगदी आपण कोणताही इथे फूड कलर वापरलेला नाही, अगदी नॅचरल कलर आहे. आंब्यांचा जो कलर आहे त्याच कलरमध्ये आपण हा आम पापड बनवणार आहोत. पाच मिनिटं आंबा असा गरम झाल्यानंतर इथे आपण साखर वापरणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता.
तर मी इथे जवळजवळ दीड कप एवढी साखर वापरलेली आहे आणि याचं वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. आता साखर घेणं हे पूर्णपणे आंब्यांवरती राहील, कारण आंबे जर गोड असतील तर साखर हे तुम्ही कमी यूज करा, आंबे जर जास्त आंबट असतील तर साखरेचं प्रमाण हे तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि आंब्या आंब्यांमधून ही साखर आहे ही पल्पमध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी कलरही पूर्णपणे चेंज दिसत आहे. तर दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि ह्याला बबल्स आलेले आहेत. जोपर्यंत तुम्ही हलवत राहाल तोपर्यंत बबल्स येणार नाहीत आणि हलवणं एकदा बंद केलं तर हे बबल्स असे येतात आणि हे हातावरती पण उडू शकतं. त्याच्यामुळे हलवताना पूर्णपणे काळजी घेऊन
काळजीपूर्वकच हे हलवून घ्यायचं. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण इथे एका लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रसाने काय होतं, हे छान असं टिकलं जातं, प्रिझर्वेटिव्हचं काम करतं हा लिंबाचा रस, त्याच्यामुळे लिंबाचा रस घालणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक चमचाभर वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूड ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. हे सगळं पूर्णपणे ढवळून घ्यायचं, अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. तर लिंबू घातल्यानंतर ह्याची चवही खूप छान लागते, अगदी आंबट गोड असा ह्याचा टेस्ट येते. तर हे पूर्णपणे मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता रस हा आंब्याचा पल्प हा अतिशय छान दिसत आहे, अगदी कलरफुल असा हा आंब्याचा रस दिसत आहे. अगदी आपण इथे कोणताही कलर वापरलेला नाही, फूड कलर आपण इथे यूज केलेला नाही, अगदी नॅचरल पद्धतीने हा आपण आम पापड बनवणार आहोत. आता हे जे मिश्रण आहे ह्याचा तुम्ही आमरस म्हणूनही उपयोग करू शकता.
अगदी एकसारखा हलवत हा पल्प आपण वीस ते पंचवीस मिनिटं छान असा उकळवून घेतलेला आहे. तर हा पल्प आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. त्याच्यासाठी एक मी मोठी प्लेट घेतलेली आहे आणि त्याला तूप लावून घेणार आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही लावू शकता. तर तेल हे पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे ताटाला. पूर्णपणे ताटाला तेल लावून झाल्यानंतर जे आपलं मिश्रण आहे, पल्प आहे आंब्याचा, तो आपण ह्या ताटावरती काढून घेणार आहोत.
अगदी काळजीपूर्वक हे सगळं मिश्रण आपल्याला ताटावरती ओतून घ्यायचं आहे. जेवढ्या जाडीचा तुम्हाला आम पापड बनवायचा आहे तेवढं मिश्रण तुम्ही ताटावरती ओतून घ्या आणि अगदी हलक्या हाताने हे तुम्ही पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण पातळ असेल तर असं ह्या पद्धतीने व्यवस्थित असं पसरवायला येतं. जर मिश्रण घट्ट झालं तर तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने हे पूर्णपणे पसरवून घ्यायला लागेल. तर एका ताटावरती मी हे मिश्रण पूर्णपणे ओतलेलं आहे. आता दुसऱ्या ताटावरती पण आपण हे पस-, पसरवून घेऊया. तर ज्या जेवढा तुम्हाला आमपापड जाड हवा आहे त्या पद्धतीनं तुम्ही हे मिश्रण घालून घ्या. जास्त जाड पण ठेवू नका, कारण, अ, जास्त जाडसर ठेवलात तर तुम्हाला सुकण्यासाठी, हे पापड सुकण्यासाठी जास्त वेळ लागतो. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही हे पापड, अ, उन्हामध्ये पण घालू शकता आणि त्याच्यामुळे जाडसर जरी तुम्ही ठेवलं तर हे पटकन असं सुकलं जातं. तर हे बघा, तीन ताटं आपली तयार झालेली आहेत. आता हे राहिलेलं मिश्रण आहे ते चौथ्या ताटामध्ये आपण पूर्णपणे ओतून घेऊया.
कढईचं आजूबाजूचं सगळं आपण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. अगदी थंड झालेलं आहे मिश्रण, त्याच्यामुळे थोडं घट्ट झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये गाठी पण आहेत, कारण कढईचं आपण बाजूचं घेतलेलं आहे त्याच्यामुळे ह्या तुम्हाला गाठी दिसत आहेत. तर ह्या गाठी आहेत ते सुकल्यानंतर पूर्णपणे पापड हा प्लेन तयार होतो. तर हे बघा आपलं पूर्णपणे चार ताटं झालेली आहेत आणि ह्या गाठी आहेत त्या सुकल्यानंतर अगदी पातळ दिसतात. तर हे बघा मस्तपैकी आपले आम पापडचे चार ताटं आपली फुल आपण भरून तयार केलेले आहेत. आणि हे सुकवण्यासाठी तुम्ही घरामध्येही सुकवू शकता पंख्याखाली, आणि उन्हाची सोय असेल तर हे तुम्ही उन्हामध्ये ठेवा. माझ्याकडे जवळजवळ बारा वाजेपर्यंत ऊन असतं, दोन ते तीन तास हे मी उन्हामध्ये सुकवलं आणि पूर्णपणे हे मी पंख्याखाली सुकवून घेतलेलं आहे. तर हे आम पापड अगदी सुकवल्यानंतर ह्या पद्धतीने दिसतात. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अगदी मीडियम साईजमध्ये आपण हे आम पापड तयार केलेले आहेत. हे तयार झालेले आहेत. आता ह्या सुरीच्या साहाय्याने ह्याची जी साईडचे टोकं असतात ते काढून घ्यायचे आणि अगदी हलक्या हाताने हे तुम्ही आम पापड ज्या डिशमधून आपण काढू शकतो. तर हे बघा पूर्णपणे इझिली हे पूर्णपणे निघून जातं आणि अगदी ट्रान्सपरंट असा हा आम पापड आपला तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी लागतो आणि वर्षभर टिकणारा हा आम पापड अगदी बनवायला तर सोपा आहेच, तेवढा चवीलाही उत्तम लागतो. तर हा आम पापड तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर ह्या पद्धतीने पूर्णपणे सगळ्या ताटांमधले आम पापड मी काढून तयार केलेले आहेत. अगदी कलरही तुम्ही बघू शकता, मस्त असा ट्रान्सपरंट आणि एकदम ओरिजिनल कलर आहे. याच्यामध्ये कोणतंही आपण फूड कलर यूज केलेला नाही किंवा कोणतंही प्रिझर्वेटिव्हसाठी आपण कोणतंही केमिकल इथं वापरलेलं नाही. अगदी नॅचरल पद्धतीने हा आम पापड आपण बनवून तयार केलेला आहे. अगदी लहान मुलांसाठी, लहान मुलांना तर हा खूप आवडतो.
तुम्हाला ज्या आकारामध्ये आम पापड करायचे आहेत त्या आकारामध्ये तुम्ही हे आम पापड तयार करू शकता. तर हे बघा मी ह्या पद्धतीने असे रोल बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कट करून घेऊ शकता. तर हे आम पापड आहेत ते अगदी वर्षभर आपण स्टोअर करू शकतो, अजिबात खराब होत नाहीत, फ्रीजमध्ये अगदी आरामात राहतात. तर हे लहान मुलांना तर अतिशय आवडीचा हा पदार्थ आहे. अगदी जेली जेली फॉर्ममध्ये आहे, छान असं चॉकलेट म्हणूनही तुम्ही मुलांना देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अगदी मीडियम साईजमध्ये आपण हे आम पापड तयार केलेले आहेत. अगदी स्क्वेअरमध्येही खूप छान असा आकार ह्याचा दिसतोय. बॉटलचं झाकण मी घेतलेलं आहे आणि त्याच्यापासून मी गोल सर्कलमध्ये अगदी हे मी आम पापड कट करत आहे. तर कट करताना पण अगदी इझिली कट होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा शेप दिसत आहे आणि कलरही खूप छान दिसत आहे आम पापडचा. तर हा आम पापड तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी रेसिपी सोपी आहे, अगदी स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केलं तर अगदी अवघड नाही, अगदी सहज कोणीही बनवू शकतं. तर हे उन्हामध्ये सुकवण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर हे आम पापड आपले पूर्णपणे बनवून तयार झालेले आहेत. अगदी वर्शभरासाठी हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता.
तर ही आंब्याची वडी आहे ती तुम्ही आईस्क्रीममध्येही यूज करू शकता किंवा तुम्हाला मँगो मिल्कशेक बनवायचं असेल तेव्हाही तुम्ही हा यूज करू शकता. अगदी वर्षभर आरामात टिकते. जेव्हा पण तुम्हाला यूज करायचं असेल तेव्हा फ्रीजमधून काढून घ्यायची. अगदी रूम टेम्परेचरवरती आल्यानंतरच हे तुम्हाला खायला किंवा कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही घालून घ्या. तर हे बघा, मस्तपैकी आपले मँगो वडी तयार झालेली आहे, आंबा वडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला.